विभागीय आयुक्त विजयालक्ष्मी बिदरी यांनी भारतीय स्वतंत्रता सत्तरवा वर्धापन दिनाचा मुख्य शासकीय कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा घेतला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पंधरा ऑगस्ट रोजी ध्वजारोहण होणार आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
केंद्र सरकारने लोकसभेत वक्फ कायदा सुधारणा विधेयक सादर केलं. त्यानंतर विरोधकांनी या विधेयकाला जोरदार टीका केली. अशातच आता विरोधकांच्या टीकेला देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. ते काय म्हणाले पाहूया.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
उच्च न्यायालयाने प्लास्टर ऑफ पॅरिस गणेश मूर्तीच्या विसर्जनासाठी महापालिकेला स्पष्ट आदेश दिले आहे. नैसर्गिक जलस्रोतांमध्ये पीओपी मूर्तीचे विसर्जन करण्यास बंदी आहे. यासाठी स्वतंत्र सुविधा आणि उपाययोजना सादर करण्याचे निर्देश महापालिकेला देण्यात आले आहे. न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि अभय मंत्री यांच्या खंडपीठासमक्ष सुनावणी दरम्यान पीओपी मूर्तीच्या सजावटीसाठी वापरण्यात येणारे तेलरंग पर्यावरणासाठी धोकादायक असल्याची माहिती देण्यात आली. यावर राज्यातील नैसर्गिक जलस्रोतांमध्ये मूर्ती विसर्जनाच्या नियमांची अंमलबजावणी करण्याचे आदेश एम पी बी सीने दिले आहेत. हायकोर्टाने महानगरपालिकेला याविषयी प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे निर्देश दिले आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Nagpur शहरातील नागरिकांमध्ये सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांच्या अंधाधुंद बांधकामामुळे चांगलाच संताप भरला आहे. अकरा ऑगस्ट रोजी नो मोर सिमेंट रोड या मोहिमेअंतर्गत आक्रमक आंदोलन करण्यात येणार आहे. सकाळी दहा वाजता व्हेरायटी चौक ते संविधान चौक दरम्यान निषेध मार्च काढण्यात येणार आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Nagpur महानगरपालिकेने अनधिकृत बांधकाम हटवण्यास धीम्या गतीने कारवाई केली आहे आणि या प्रक्रियेतील माहिती दिशाभूल करणारी असल्याचा आरोप प्रशांत पवार यांनी केला आहे. मुंबई उच्च न्यायालयाने विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तरांमध्ये समितीने दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस दरम्यान कारवाईचा अहवाल सादर केला आहे, परंतु त्यात अनेक अनधिकृत बांधकामे आणि अतिक्रमण यांचा समावेश नाही. पवार यांनी म्हटले की महानगरपालिका व एन आय टीचे अधिकारी कमिशन घेऊन अनधिकृत बांधकामे वाढवतात. त्यांनी न्यायालयाच्या त्रिसदस्यीय समितीचे ऑडिट करून कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
भंडाऱ्यात आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने जोरदार तयारी सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी साकोली विधानसभा मतदारसंघातून उमेदवारीसाठी एकमेव अर्ज सादर केला आहे. यामुळे नाना पटोले हेच काँग्रेसचे उमेदवार असणार याची शक्यता आहे. नाना पटोले यांच्या नेतृत्वात काँग्रेसने लोकसभा निवडणुकीत यश मिळवले असून त्यांचे प्रदेशाध्यक्षपद कायम राहिले आहे. त्यांनी वीस हजार रुपयाचा डीडी पक्षाला सादर केला असून भंडारा आणि तुमसरसह तीन विधानसभेसाठी एकूण अठरा उमेदवारांनी काँग्रेसकडे उमेदवारी मागितली आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Nagpur metro का दूसरा चरण शुरू हो गया है, जिसमें मेट्रो का दायरा चवालीस किलोमीटर तक बढ़ाया जाएगा. इस चरण में चौबीस नए स्टेशन तैयार होंगे. महामेट्रो के प्रबंध निदेशक डॉक्टर श्रावण हार्डिके ने बताया कि परियोजना के लिए नागपुर मेट्रो की आर्थिक स्थिति मजबूत है और नौ सौ करोड़ रुपए उपलब्ध है. अगस्त के पहले हफ्ते में मेट्रो के प्रतिदिन एक लाख यात्रियों की संख्या दर्ज की गई है.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
Gondia शहरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. चांदणी चौक येथे जननायक बिरसा मुंडा यांच्या तैलचित्राला माल्यार्पण करून सर्व आदिवासी समाजाला शुभेच्छा देण्यात आल्या. आदिवासी दिनानिमित्त शहरात विविध मार्गांनी निघालेल्या रॅलीला चांदणी चौक येथे महाप्रसाद वितरित करण्यात आला. यावेळी माजी आमदार राजेंद्र जैन, शिववर्मा, पूजा अखिलेश सेठ, अशोक सहारे, नानू मुदलियार, केतन तुरकर आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
Nagpur जिल्ह्यातील अंशतः अनुदानित बासष्ट प्राथमिक शाळांतील दोनशे एकसष्ट शिक्षकांचे वेतन मागील दोन महिन्यापासून थांबले आहे. पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एक कोटी पासष्ट लाख रुपये वेतन अनुदान प्राप्त झाले असतानाही वेतन वितरणामध्ये विलंब होत आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून वेतन पथक विभागाच्या निष्काळजीपणामुळे पंचवीस लाख रुपये वेतन अनुदान परत गेले. तसेच थकीत देयके व सातव्या वेतन आयोगाचे हप्ते अद्याप मिळालेले नाहीत.
दांत मजबूत हो तो कुछ भी कर सकते हो. पेश है Vithoba root fix natural toothpaste और विठोबा प्रीमियम हर्बल टूथपेस्ट. एक में कैल्शियम का दम, दूसरे में जेल का मजा और आयुर्वेद के गुण वही विठोबा आयुर्वेदिक टूथपेस्ट. जड़ से जुड़ो.